पुण्यातील मुंढवा परिसरातून एक मोठी आणि वादग्रस्त बातमी समोर आली आहे. तब्बल एक हजार आठशे चार कोटींच्या बाजार मूल्याची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर करण्यात आलाय. हा आरोप शिवसेनेचे पुणे शहराध्यक्ष संजय मोरे यांनी केला असून म्हटलंय की अमेडा कंपनीचे भांडवल फक्त एक लाख रुपये असताना एवढ्या मोठ्या किमतीची जमीन विकत घेणे म्हणजे सत्तेचा उघड गैरवापर आणि आर्थिक गैरव्यवहाराचा नमुना आहे. या प्रकरणामुळे पुण्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आता यावर अजित पवार आणि पार्थ पवार यांची प्रतिक्रिया काय असणार आहे याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे.
पार्थ पवारच्या अमेडिया कंपनीनं शेतकऱ्यांना फसवून त्यांच्याकडनं खरेदी कर-, करून घेतलं. त्यांना असं सांगितलं गेलं की तुमची सरकार दरबारी अडकलेली जमीन आम्ही सोडवून देतो, तुम्ही आमच्यावर ॲग्रीमेंट करा. हा चारशे वीस नुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, उद्योग संचालनालयाकडनं स्टॅम्प ड्युटीची माफी मागण्यात आली आणि त्याला दोन दिवसात त्याला मान्यता देण्यात आली. जेव्हा शिवसेनेनं पुणे शहरामध्ये आंदोलन करून आवाज उठवला तेव्हा कुठे सरकारला जाग आली आणि स्टॅम्प ड्युटीची चौकशी लावली आणि त्यामध्ये तीन जणांवर गुन्हा दाखल केला गेला. मग त्याच्यामध्ये अमेडिया कंपनीचे मालक पार्थ पवार यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही, ही आमची दुसरी मागणी. अहो पार्थ पवार, अशी तुम्ही कुठे नोकरी केली, कुठल्या कंपनीत केली की एवढी तीनशे कोटी रुपयाची माया तुमच्याकडे आली, एवढा पैसा आला आणि तुम्ही I T कंपनीसाठी ही जमीन खरेदी केली? कुठली कंपनी आहे? आमच्या या बेरोजगार तरुणांना सांगा, हे सगळे बेरोजगार आहेत हो, ते पण त्या तुमच्या कंपनीमध्ये येतील, काम करतील आणि थोडी तरी माया गोळा करतील आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता. की अजितदादाचे तुम्ही पुत्र आहात आणि वाम मार्गाने जमा केलेल्या पैशातनं तुम्ही जमीन खरेदी केली. उत्तर द्या. तुम्ही एक सरकार दरबारातल्या उपमुख्यमंत्र्याचे बेटे आहात, सरकार म्हणजे तुमचं बापच आहे, माझ्यावर काय कारवाई होणार? या मलखाशी तुम्ही असाल पण असं होऊ देणार नाही आम्ही.